मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat न्यूज.
केळीसाठी प्रसिद्ध असलेल्या सावदा शहरात आली आहे एक खास संधी. राधाकृष्ण संकुल, रावेर महामार्ग लगत एल आय सी बिल्डिंग शेजारी, महेंद्र स्वामीलच्या समोर. इथे मिळतील व्यवसायासाठी प्रशस्त दुकाने, राहण्यासाठी आधुनिक one B H K flats, लॉजिंगची सोय आणि टेरेसवर जिमसाठी खास हॉल. संपूर्ण लिफ्ट आणि पार्किंगची सोय असलेली ही जागा आता योग्य त्या भाड्याने उपलब्ध आहे.
समस्त सावदा शहरवासीय मतदार बंधू भगिनींना माझा सप्रेम नमस्कार. मी राजेश गजानन वानखेडे. आपण आपणा सर्वांना ज्ञात आहे, येत्या दोन डिसेंबर रोजी सावदा नगरपालिकेची एक ऐतिहासिक निवडणूक होऊ घातलेली आहे, ज्यामध्ये लोकनियुक्त नगराध्यक्ष पदासाठी आरक्षण आरक्षित पद असल्यामुळे त्या जागेवर आपल्या पालिकेच्या सभागृहामध्ये तीन वेळा सातत्याने निवडून आलेलं एकमेव व्यक्तिमत्व, जे या निवडणुकीच्या रिंगणामध्ये प्रभावी आणि प्रशासनाची जाण असलेलं सुभद्राबाई सिद्धार्थ बडगे या उमेदवारी करत आहे. एक सुसंस्कारी व सर्व शहरवासियांच्या मनामध्ये घर असलेलं हे कुटुंब आणि जनसेवेसाठी समर्पित असलेला हा परिवार लोकनियुक्त अध्यक्षपदासाठी निवडणूक लढत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने व श्रेष्ठींनी त्या नावावर एकमत करून सुभद्राबाईंना ही संधी दिली. त्यांनी यापूर्वी केलेली जनसेवा, समाजसेवा व एक आपुलकीची भावना लक्षात ठेवून यावेळेला सुद्धा या सर्वोच्च पदावर बसण्यासाठी जनता जनार्दन त्यांचे बहुमोल आशीर्वाद देतील अशी आम्हा साऱ्यांना खात्री आहे. प्रत्येकाला एक वसा आणि वारसा असतो, त्याप्रमाणे या कुटुंबाला वारसा दुसरा काही नाही, परंतु प्रत्येक समाजामध्ये आपलं स्थान मिळवून आपली लोकप्रियता वाढवण्याचं काम जनतेने त्यांचं केलेलं आहे, त्यांच्या कामावर विश्वास ठेवून. त्यासोबत शहरामध्ये विविध प्रभागामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार घड्याळाच्या चिन्हावर उभे आहेत. मी सुद्धा एक उमेदवार म्हणून दोन नंबरच्या प्रभागा प्रभागातून निवडणूक लढवित आहे. शहरवासियांच्या पुढे व्हिजन काय ठेवावं, विजन संकल्पनेत आहे ते प्रत्यक्षात उतरवण्याचं काम यापूर्वीसुद्धा राजेश वानखेडे व या माझ्या कुटुंबियांनी केलं. गेल्या पस्तीस वर्षापासून सामाजिक व सार्वजनिक जीवनात, राजकीय क्षेत्रामध्ये मी आपणासमोर जे जे संकल्प मांडले असतील ते पूर्णत्वास नेण्यासाठी जीवाची पराकाष्ठा केलेली आहे. प्रत्येक शहरवासियांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होऊन प्रत्येकाला आपलंसं करण्याचा आमचा कायम स्थायीभाव राहिलेला आहे. सार्वजनिक कार्यक्रमामध्ये हिरिरीने भाग घेणे हे याला प्रथम प्राधान्य देऊन स्वतःचं हित मात्र आम्ही कुठेही पुढे आणलेलं नाही. ही निवडणूक स्वहितासाठी व यापूर्वीची स्वहितासाठी होती असं कुठेही कुठे कोणाला जाणवणार नाही. आमचा प्रत्येक क्षण, माझा प्रत्येक श्वास हा शहरवासियांवर निस्सीमपणे प्रेम करतो आणि त्यांच्या सेवेमध्येच राहण्याचा कायम आमचा सदोदित प्रयत्न आहे. मला वाटत नाही वेगवेगळे आरोप आणि निवडणूक आली म्हणजे वेगळ्या वेगळ्या अफवा, चर्चा आणि त्याच त्या जुन्या कहाण्या, हा अमुक समाजाचा, तो तमुक समाजाचा, या बातम्या ह्या कांड्या पकवल्या जातात. त्या काही ठराविक लो लोकांसाठी त्यांच्या सोयीच्या असल्यामुळे त्या पिकवल्या जातात. मात्र जनता याला सातत्याने लाथाडते आणि आमच्यासारख्या सर्व नवचैतन्य आणणाऱ्या तरुणांच्या हाती वा समाजाला एक योग्य दिशा देणारी व्यक्ती जी असेल त्याच्या हाती त्याचं नेतृत्व देण्याचा प्रयत्न जनतेने यापूर्वीही केलेला आहे. त्यावर मलाही विश्वास आहे. आम्ही स्वहितासाठी पालिकेचा कधीच फायदा घेतलेला नाही किंवा दुसऱ्याचं कुठे अहित व्हावं, दुसऱ्याच्या कामामध्ये अडथळे आणावे यासाठी सुद्धा पालिकेचा वापर राजेश वानखेडे व माझ्या कुटुंबियांनी केलेला नाही. पालिकेच्या राजकारणातून अर्थकारण व अर्थकारणातून राजकारण हे मी तरी केलेलं नाही. मला कोणावर प्रत्यक्ष जायचं नाही आणि ती वेळही येऊ नये की मला कोणावर प्रत्यक्ष बोलण्याची वेळ कोणी आणू नये. मात्र अनेक बाबी आहेत, अनेक गोष्टी आहेत ज्या जनतेच्या समोर आहेत. मी जनतेची सेवा करण्याचं काम केलेलं आहे म्हणून लोकांनी मला आपलं कुटुंब म्हणून स्वीकारलं आहे. हा परका नसून आपल्या कुटुंबातलाच एक सदस्य आहे असं प्रेम शहरभरामध्ये उत्साहपूर्ण वातावरणात सर्वत्र दिसत आहे. भविष्यातही नक्कीच दोन तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सारे उमेदवार विजयी झाल्याशिवाय राहणार नाही. आदरणीय आमचे नेते उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मी पंचवीस वर्षापासून या शहरामध्ये राष्ट्रवादी पक्षाचं काम करतोय. कधीच इकडून तिकडे तिकडून तिकडे कोलांटोड्या खाण्याचं चुकीचं राजकारण मी केलेलं नाही. मी माझ्या तत्वांशी बांधील होतो आहे व उद्याही राहणारच. मी माझ्या पक्षाचा झेंडा घेऊन शहरभरात फिरतो आहे. आपण सर्वजण मला साथ द्या व विकासाच्या बाजूने चला, विकासाला मत, आमच्या घड्याळाला मत, असा एक ब्रीद मी तुमच्यासमोर मांडतो आणि तुम्ही सारे जण त्यावर विश्वास ठेवाल अशी विनंती करतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.